राजसाहेबांना बोलतो, राज- माफी माग पहिली.
थांब थांब.
हा, राजसाहेबांबद्दल बोलतो तो, दुसऱ्यांदा तुला समजवलंय.
मारत नाही तिकडे.
गरज काय? मारत नाही, तुला समजवतोय. हा, गरज काय तुला? काम काय नाही? राजसाहेबांबद्दल बोल.
जय
हा, आमच्या, अरे भडव्या, तू राजकारणात आहेस का? तुझा काय संबंध आहे? ये बाजू, तुझा संबंध काय आहे?
जय.
दोन मिनिटं, तुझा संबंध काय राजकारणाशी? आई आली ना म्हणून शांत बसलोय. अरे थांब रे, पहिली माफी माग, राजसाहेबांची माफी माग, माफी माग, माफी माग, माफी माग, इथे माफी माग.
ए थांब ए.
काय माहितोय?
दोन मिनिटं भाई.
हा, अच्छा, एक मिनिट थांबा, सगळ्यांनी थांबा. तू राजसाहेबांची माफी माग, तुमचा विषय नाही, बाजूला पहिले.
अरे काय काय उ- नको ते उद्योग का करतात मला सांगा.
ए, एक मिनिट, राजसाहेबांची माफी माग. कोणी बोलू नका. राजसाहेबांची माफी माग, माफी माग.
आपण मला बोलू दे की नाही?
अच्छा, बोल, चल, बोल, बोल, बोलू दे, बोल.
अरे ए थांब ना सर, बोल बोल.
काय बोलायचं?
मला एक सांग, एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ए थांब एक मिनिट.
हा, आई, आई, आई बोलतोय.
काल तू कमिटमेंट केलीस तेव्हा
आई नाही करत, आई नाही करत.
हो हो हो
विचारलंस कोणाला?
हा,
नाही, मी बोलतो बोलतो मी बोलतो मी बोलतो बोलतो बोलतो.
एक मिनिट, काल तू कमिटमेंट केलीस, तू विचारलीस का? तू आजपर्यंत तू काय लोकांसाठी काम केलंस ते सांग मला.
ठीक आहे, मी बोलू का मग?
केलंयस काय?
अरे आमचे मनसैनिक केस घेतात अंगावरती, त्या मुलीसाठी आम्ही भेंचो आई जातोय.
आम्ही आज ह्या या आज तो पडला माणूस, पडला माणूस तेव्हा आम्ही त्याला,
तुझी आई आली ना म्हणून पाया पडतोय. पडला तिथे माणूस, आम्ही मदतीला आहेत. राजसाहेबांना बोलणार? ही तुझी लायकी आहे का?
तू काय केलंस आजपर्यंत सांग आम्हाला.
मित्र आहे ना तू आमचा, आमचा सक्का भाऊ पण, आमचा सक्का भाऊ पण बोलणार.
काय म्हणायचा आम्हाला एवढं सांग.
राजसाहेबांबद्दल बोलतो तू?
ही ही तुझी आई आहे, ही आमची आई आहे.
माफी माग. ही आमची आई आहे, आई आली म्हणून आम्ही शांत बसलोय.
काय गरज आहे आम्हाला या सगळ्या गोष्टी? आम्ही का करतोय? कशासाठी काय गरज आहे?
तू माफी माग, राजसाहेबांची माफी माग आणि जाधव साहेबांची पण माफी माग.
अविनाश जाधव साहेब,
हा, अविनाश जाधव आणि राजसाहेबांची माफी माग, सगळ्या मनसैनिकांची माफी माग.
काय गरज नसताना नका ते कमिटमेंट करू नका ना. घरात काय बसून बसून उचकत नसतात का?
राजसाहेबांना बोलतो,
संबंध नसताना कशाला विनाकारण डोक्याला ताप?
तुझा काय राजकारणाशी संबंध आहे का?
तुझा विषयच नव्हता.
तुझ्या आई वडील माझा त्यांचा बीपी बघ ना.
ती बिचारी ती टेन्शन मध्ये. अरे तुझी आई म्हणजे आमची आई, पण आमचा राजसाहेब आमच्यासाठी देव आहे तो. तू माफी माग राजसाहेबांची.
मी बोलतो पण मला बोलू दे की नाही?
हा, बोल बोल बोल.
हा बोल.
मी काल राजसाहेबांबद्दल आक्षेपार्ह पोस्ट केली, त्याबद्दल मी राजसाहेबांची जाहीर माफी मागतो. तसेच अविनाश जाधव साहेब यांची पण माफी मागतो की माझं ते ॲक्च्युली बोलणं फार चुकीचं होतं. मी पोस्ट रागात केली का ना मला माहिती नाही, पण तरीसुद्धा मी त्यांच्याबद्दल बोलणं एवढा मी मोठा नाही, त्यामुळे मी सगळ्यांची माफी मागतो. तसेच महाराष्ट्र सैनिकांच्या सगळ्यांची जाहीर माफी मागतो.
ठीक, चल.
आता याच्या पुढे तुला राजसाहेबांसाठी काय बोलला ना, तुझ्या हातपाय तोडणार. मी तुझ्या आईला बघून शांत बसलोय. जात आईला घेऊन.